आज मी जेवणामध्ये कुठलीही भाजी, कुठलीच आमटी बनवत नाही आहे. मस्त झटपट होणारा झणझणीत असा काहीतरी मला आज मेनू बनवायचा होता. त्यासाठी मी इथे थोडी तयारी करून घेते. भरपूर लसूण आपल्याला यासाठी लागणार आहे. मस्त झणझणीत अशी 4 ते 5 दिवस टिकणारी लसणाची चटणी मी इथे बनवते. तोंडी लावण्यासाठी तुम्ही खाऊ शकता किंवा कुठलीही भाजी आमटी नसेल तरीही ही भाकरीसोबत, भातासोबत अप्रतिम अशी लागते. भरपूर इथे मी लसूण सोलून घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये मी ही चटणी बनवते, मिक्सरला पण तुम्ही ही बनवू शकता. यामध्ये मी लाल तिखट वापरते, पण हे जे लाल तिखट आहे ते तिखटाला थोडंसं कमी आहे, त्यामुळे यामध्ये मी जास्ती वापरले. तुम्हाला हे कितपत तिखट आवडेल किंवा ही चटणी कितपत झणझणीत बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये लाल तिखट घालू शकता. यामध्ये मी मोठे 3 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा मोठं मीठ घातलं आहे. मोठ्या मिठामुळे थोडीशी चव या चटणीला छान येते. नसेल तुमच्याकडे तर बारीक मीठ घातलं तरी चालेल. आता हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, मीठ आणि हे लाल तिखट छान असं एकजीव होईल. तुम्हाला अशाच वेगळ्या वेगळ्या मस्त झणझणीत चटण्यांच्या रेसिपी बघायच्या असतील तर मला खाली कमेंट करून नक्की सांगा. इथे हे सगळं मी ठेचून घेतलं आहे. मीठ एकदम यामध्ये छान असं बारीक झालं आहे. यात आता भरपूर लसूण घालायचं आहे आणि हे मी आता यामध्ये ठेचून घेते आहे. हे असंच तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ शकता. फक्त मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं, म्हणजे खूप जास्त लसणाची पेस्ट होणार नाही, थोडंसं असं जाडसर असं राहील. हे बारीक करत असताना यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. यामध्ये आपण मीठ देखील घातलं आहे आणि लसणामुळे त्याला छान असा ओलावा येतो आणि हे व्यवस्थित असं बारीक होतं. हे इथे पाहताय आपण छान असं मी हे ठेचून घेतलेलं आहे. अशाच अजून मस्त मस्त रेसिपी आपल्या इंस्टाग्राम पेजला आणि फेसबुक पेजला देखील मी अपलोड करत असते. तिथे अजून तुम्ही फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. इंस्टाग्रामची आणि फेसबुकची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हे सगळं एकसारखं छान असं ठेचून घेतल्यानंतर याला आता आपल्याला तेलाची फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एक पॅन गरम व्हायला ठेवते मी. यामध्ये तेल घालायचं आहे. यासाठी आपल्याला तेल थोडंसं जास्ती वापरायचं आहे. चटणी आहे, टिकवण्यासाठी किंवा त्याच्या चवीसाठी थोडंसं तेल मी इथे जास्ती वापरलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली गेली पाहिजे. यामध्ये 4 ते 5 सालीसहित लसूण मी ठेचून घातलेला आहे. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. लसूण सालीसहित ठेचून घातल्यामुळे त्याची एक वेगळीच आणि मस्त चव या चटणीला येते.
यामध्ये आता जे ठेचून घेतलेला लसूण, लाल तिखट, मीठ आहे ते सगळं यामध्ये घालायचं आहे. गॅसची हीट मी अगदी लो हीटवरती ठेवली आहे, नाहीतर हे सगळं करपू शकतं. हे आता या तेलामध्ये 1 ते 2 मिनिटे फक्त परतून घ्यायचं आहे, खूप जास्त भाजायची गरज नाही आहे. 1 ते 2 मिनिटे हे सगळं छान असं मिक्स केल्यानंतर मस्त अशी झणझणीत लसणाची चटणी तयार आहे. ही तुम्ही फ्रीजमध्ये एका छान एअरटाईट डब्यामध्ये भरून 6 ते 7 दिवस खाऊ शकता. ही चटणी मी गरमागरम भातासोबत खातीये, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, कुठल्याही भाजीची आमटीची अजिबात गरज नाही आहे. मस्त गरमागरम वाफाळता भात आणि ही झणझणीत लसणाची चटणी, अप्रतिम असा हा आजचा बेत माझा तयार झाला आहे. कशी वाटली तुम्हाला ही लसणाची चटणी मला कमेंट करून सांगा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.